नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याची उसळ बनवणार आहोत. हरभऱ्याची उसळ खूप पौष्टिक असते आणि यामध्ये भरपूर असं प्रोटीनसुद्धा असतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि भिजवून घेतलेले हरभरे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर मी इथे कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. त्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकून घेतलेली आहे, 2 तमालपत्र टाकून घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावून घेऊया आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मी ते 5 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. कुकर थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर झाकण काढून घ्यायचे आणि हाताने आपल्याला हरभरे पाहून घ्यायचे आहेत, एकदम मऊ झाले आहेत की नाहीत. हाताने दाबल्यानंतर सहज असे ते मऊ दाबले गेले पाहिजेत. आता त्यानंतर मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. मोहरी आणि जिरे छान तळल्यानंतर यात आपल्याला उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचे. कांदा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. मी ते एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला होता, तो टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि फोडणी आपल्याला एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. कांदा जास्त लालसर करायचा नाही, पण कांदा कच्चा पण नाही राहिला पाहिजे. त्यासाठी आपण एक 2 मिनटं कांदा हा परतून घेऊया. कांदा परतून झाल्यानंतर यात आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून घेतल्यानंतर परत मी इथे थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि पाव चमचा धने जिरे पावडर टाकून घेतलेले आहेत आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी सगळे मसाले तेलातच टाकून घेतलेले आहेत. मसाले टाकल्यानंतर जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, अगदी अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यात 2 चमचे चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे. चिंच भिजून घेतलेली होती आणि त्याचा कोळ टाकून घेतलेला आहे. 1 चमचा गूळ टाकून घ्यायचे. चिंच आणि गूळ टाकल्यामुळे उसळला खूप छान टेस्ट येते. तुम्ही जर या पद्धतीने बनवत नसाल तर एकदा नक्की बनवून पहा, उसळ ही खूप छान होते. आमच्याकडे याला हरभऱ्याची साताळसुद्धा म्हणतात. आता आपली फोडणी झालेली आहे आणि यामध्ये जे आपण हरभरे उकडून घेतलेले होते ते हरभरे टाकून घ्यायचे आणि हरभरे टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता याला परत जास्त वेळ आपल्याला शिजवायची गरज पडणार नाही. एक 2-3 मिनटं आपण छान मसाले हरभऱ्यामध्ये मुरेपर्यंत किंवा त्याची टेस्ट उतरेपर्यंत हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे उसळ काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.